सॅटर्डे संडे नाईट पुणेकरांना काही नवीन नाहीत, मात्र शनिवारी रात्री झालेली एक पार्टी सध्या चांगलीच गाजते आणि ती पार्टी होती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रज्वल खेवलकर यांची. आता झालं असं की ही पार्टी सुरू असणाऱ्या फ्लॅटवर पोलिसांनी धाड मारली आणि तिथं अनेक जे गांजा असेल किंवा ड्रग्स असेल असे पदार्थ पकडल्याचं सांगितलं गेलं आणि यालाच रेव्ह पार्टी म्हणलं गेलं. यावरून सध्या राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये बराचसा वादंग सुरू आहे. मात्र एका घरात पाच जणांमध्ये झालेल्या पार्टीला रेव्ह पार्टी म्हणता येतं का? का ही हाऊस पार्टी आहे की याच्या मागे काहीतरी वेगळंच शिस्त आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. सर, मी जसं म्हणलं की पाच जण एका घरामध्ये पार्टी करतायत, मित्र असतील किंवा काही बाबा कलिग्स असतील, ते पार्टी करतायत, ते पोलिसांनी रेड मारली आणि त्याला रेव्ह पार्टी म्हणून सगळीकडे ओरडलं जाते. काय वाटतं तुम्हाला?
मुळात रेव्ह पार्टी जी काही न्यूज बाहेर आली ती रेव्ह पार्टी मुळातच चुकीचं आहे. पुणे शहराला रेव्ह पार्टीची ओळख कधी झाली? दोन हजार सात साली सिंहगडच्या जवळ डोनच्या पायथ्याला एक दोनशे अडीचशे तरुणांचा मॉब पार्टी करत होता. पोलिसांनी रेड केली, त्या रेडमध्ये दीडशे दोनशे मुलांना अटक केली आणि त्यावेळेला रेव्ह पार्टी म्हणजे काय पुण्याच्या बाहेर आलं. आणि नंतर मग रेव्ह पार्टी म्हणजे काय सुरू झालं, तर रेव्ह पार्टी म्हणजे कन्सेप्ट अशी आहे की त्या पार्टीला एक आयोजक असतो, तो आयोजक ठराविक मुलांचं बुकिंग घेतो आणि त्या घेतलेल्या बुकिंगमधून त्या पैशातून तो येणाऱ्या मुलांना मग तिथं त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, मग काही बियर असतील, कुठलं काही नशेचं पेय असेल, म्युझिक सिस्टीम असतील, जागा अवेलेबल करून देणं, ते सगळं त्या संयोजकाचं काम असतं. मुळात रेव्ह पार्टी तशी इलिगलच आहेत. रेव्ह पार्टी अशी कुठली कन्सेप्ट नाही, कायद्यामध्ये त्याला अशी कुठं नोंद नाही रेव्ह पार्टी म्हणून, पण त्याला रेव्ह पार्टीहून नाव दिलं नाव दिलं गेलं. म्हणजे थोडक्यात काय की दीडशे दोनशे मुलांचा जमाव एखाद्या ओपन लॉन असेल, जंगल असेल, समुद्रकिनारे असतील, अशा ठिकाणी ऑर्गनाईज केलं असेल, मोठमोठ्या साऊंड सिस्टीम आणि बेबाम होऊन नाचत असतील, तर डोळ्यासमोर येते की ती रेव्ह पार्टी. आता काल पुण्यात जो प्रकार घडला, आपल्या आपल्या घरामध्ये आज आपण विचार केला तर आपलंही घ्या, आपण आपल्या घरामध्ये चार मित्र मंडळी फॅमिलीमधले असतील, जुने कॉलेजचे मित्र असतील, आजही पुण्यामध्ये अनेक स्टुडंट शिकत आहेत, उद्या दहा मुलं एकत्र आले आणि टेरेसवर समजा पार्टी करतायत आणि पार्टीमध्ये बिअर ठेवली किंवा काही एखादं थोडंफार ड्रिंक्स ठेवलं, विस्की ठेवली, मग त्या अशा ठिकाणी जर तुम्ही रेड मारत म्हणजे तुमची प्रायव्हसी जी आहे, राईट ऑफ प्रायव्हसी, हा सुद्धा आपला कालपासून डिस्टर्ब झाला. आता शेवटी पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळाली, त्याप्रमाणे गेले की अशा ठिकाणी ड्रग्जचा वापर होतोय. पण तुम्ही आत्ता सांगितलं की एकनाथ खडसेंचे ते जावई होते, म्हणजे ह्या व्यक्तीवर कुणीतरी तो ट्रॅप ठेवला होता. हा कुठं जातो, कुठल्या हॉटेलला जातो, काय खातो, काय पितो, ट्रॅप लावून घरामध्ये रेड केली आणि रेडमध्ये काल काहीतरी सापडलं, नंतर असंही कळलं की ते सगळं ते नील आलं, फक्त ते नशेमध्ये होते. आता दारू पिणं दारू पिणं म्हटलं तर त्याला परत बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्ट खाली वेगळ्या छोट्या छोट्या केसेस आहेत की दारू पिऊन सापडला, आरडाओरडा केला, ठराविक दंड भरला, सोडून दिला जातो. पण ह्याच्यामध्ये आता एन डी पी एस लावला आहे, मग तिथं तो गांजा होता का, त्या गांजाची क्वांटिटी किती होती, जर वापरणे एवढी असेल तर त्याच्यामध्ये काही तो गुन्हा होत नाही, किरकोळ स्वरूपाचा गुन्हा होतो. कमर्शियल क्वांटिटी असेल तर मग मात्र तो सिरियस ऑफेन्स आहे. आता परत असं एक ऐकवत आलं की त्यामध्ये कोकेन सापडलं. आता डोळ्याला आपण समजा काय इथं जरी पावडर एखादी दाखवली तर मी लगेच म्हणू शकत नाही कोकेन आहे. मग त्याला त्या वैद्यकीय ह्याच्या चाचणीसाठी पाठवायला लागतं, तो रिपोर्ट यावा लागतो, सिद्ध व्हायला लागतं कायद्याने की ते कोकेन आहे, आणि मग एन डी पी एस आणि बाकीची सगळी प्रक्रिया चालू होती. हा सगळा न्यायालयीन प्रक्रियेचा पुढचा भाग आहे.
सर, न्यायालयीन प्रक्रियेचा पुढचा भाग आहे, मात्र ज्या पद्धतीनं आता तुम्ही अनेक वर्ष झालं क्रिमिनलच्या मध्येच वकिली करता, ज्या पद्धतीनं एक चित्र काल निर्माण झालं किंवा पुढे आलं ते बघून तुम्हाला काय वाटतं प्रथम दर्शनी?
नाही, आता ह्याच्यामध्ये शेवटी एकनाथ खडसेंचे जावई म्हटल्यानंतर पॉलिटिकल अँगल आला. मागच्या आठ दिवसापूर्वी आपण जर पाहिलं तर स्वतः एकनाथ खडसे आणि मंत्री कोणते गिरीश महाजन यांच्यामध्ये लोकल स्थानिक पातळीवरचं काहीतरी राजकारण आहे, आणि त्यामधनं आता समजा पोलिसांना हाताशी धरून करायचं म्हटलं तर काय अवघड नाही. शेवटी आम्ही केसेस चालवतो कोर्टामध्ये, आम्हाला आरोपी जे असतात, आता कालसुद्धा हा प्रकार घडल्यानंतर आरोपीने आमचेच कलिग असतात वकील, त्यांना खरी माहिती दिली असेल आणि त्यातनं सत्य बाहेर येतं. पण एक ज्या वेळेला रेड होते अशा केसेस होतात, एक साईडच फक्त पोलिसांकडनं बाहेर येते की रेड केली, इन्फॉर्मेशन आली, आम्ही गेलो, हे सापडलं ते सापडलं, पण आरोपी आम्हाला खरी माहिती देत असतात आणि त्यातनं आम्ही सत्य मांडायचं काम करत असतो. तोच प्रकार आता ह्यात देखील होईल की सत्य खरं प्रकार काय घडलाय, राजकारणामधून अडकवलंय का खरंच यांनी काय कुठल्या गोष्टीचा वापर केला ड्रग्ज की ज्याला बॅन आहे, आणि तो जर वापरला तर मग शेवटी ते खडसेंनी पण काहीतरी स्टेटमेंट दिलंय की खरंच जर त्याने तसं काय केलं असेल तर मी जावई असलं तरी समर्थन करणार नाही, फक्त सत्य बाहेर यायला पाहिजे. आता सत्य बाहेर यायला वेळ लागतो पण ते नक्की येईल असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, आता विषय असा होतो की दारू विक्रीला परवानगी आहे ज्या काही विशिष्ट ठिकाणांवर, घरी पार्टी केली जाते किंवा काहीतरी वेगळ्या ठिकाणी पार्टी केली जाते, अशा वर सुद्धा आता रेड पडेल की काय अशी शंका निर्माण झाली.
नाही नाही कालच्या प्रकारानंतर असं शेवटी झालं ना. आता माझ्याकडे काही काल आज काही क्लायंट आले, ते बोलताना बोलले सर म्हणजे आता घरामध्ये पार्टी करणं सुद्धा गुन्हा आहे की काय? म्हटलं गुन्हा नाही आहे, पण तुम्ही जर ते कोकेन आणि मॅफेड्रॉन आणि बाकीच्या गोष्टी घरात जर वापरल्या तर ते बाळगणं, ते कॅरी करणं, स्टोअर करणं, दुसऱ्याला देणं हा कायद्याने एन डी पी एसच्या कायद्याने गुन्हा आहे. तुम्ही फक्त चार लोक एकत्र बसले आणि कुठले तरी ड्रिंक्स पेले कुठले तरी दारू प्राशन केली म्हणजे तो गुन्हा कायद्याने होत नाही घरामध्ये बसले तर. पण कालच्या प्रकारामध्ये काही लोकांच्या मनामध्ये निश्चित प्रमाणात धुगधुगी निर्माण झाली की साला घरामध्ये बसून सुद्धा आपण हे गुन्हा होतो का काय, चुकून शेजाऱ्याने तक्रार दिली, पोलीस आले, असं होणार नाही, पण आम्हाला नेलं उचलून आणि दुसरंच काहीतरी. तर एक शेवटी सामान्य माणूस ज्याला कायद्याचं जुजबी नॉलेज असतं, या सगळ्या बातम्या घडलेल्या प्रकार बघून त्याच्या मनामध्ये कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते की साला आपण घरामध्ये आठ जण मित्र बसायचो, जेवण मागवायचो, थोडंफार ड्रिंक्स, पोलीस यायचे आणि आपल्याला घेऊन जायचे, अशी एक मनामध्ये शंका मात्र निर्माण झाली नक्की.
सर, तर आपल्याकडं लायसनिंगची पद्धत आहे, म्हणजे तुम्ही बारमध्ये जरी बसून कोणाला दारू प्यायची असेल किंवा बाहेर तरी त्याला लायसन लागतं. हे नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय?
त्यामध्ये असं आहे की दारू ज्याला समजा हॅबिच्युअल ज्याला आपण म्हणतो ड्रिंकर आहे, ॲडिक्ट झालेला आहे, त्याला रोज प्यायला लागतीच, तर शासनाकडे ही पण सोय आहे की तुम्ही जर ॲप्लाय केलं त्याला जुजबी फी आहे पंचवीस पन्नास रुपये काहीतरी, तर तुम्हाला दारू पिण्याचं पण लायसन मिळतं.
हं. हं.
म्हणजे तुम्ही दारू पिले, दारू प्राशन केली, रस्त्याने चालले, गाडी चालवताय, तर तुमच्यावर कारवाई होऊ शकत नाही कारण तुमच्याकडे लायसन आहे.
हं.
पण त्याचंही काय बाहेर समाजामध्ये जास्त जनजागृती नाही, लोकांना त्याची माहिती नाही.
हं.
ज्याला माहिती ते लायसन घेतात, कारण कारण नसताना पोलिसांचा त्रास नको म्हणून त्यांच्याकडे लायसन असलेले देखील लोक आहेत, पण लायसन नसलेले जास्त आहेत की जे ऑथोराईज बारमध्ये जातात.
बरं. हं.
आता तसं पाहिलं तर कायद्याने मग काय व्हायला पाहिजे की ज्या बारला लायसन्स आहे, रितसर लायसन आहे, बार चालू आहे, पण त्याने विचारलं पाहिजे बा तू दारू प्यायला तुझ्याकडे लायसन आहे का?
हं.
पण असं होत नाही, ते काय विचारत नाहीत. तो तो ऑर्डर करतो, एक दोन पेग घेतो, घरी जातो, हे रेग्युलर चालू आहे. पण तसं कायद्याचा विचार केला तर दारू पिणाऱ्याला देखील लायसन लागतं, लायसनची तरतूद आहे, काढणारे काढतात, न काढता पिणारे देखील भरपूर आहेत, पण ते अनेक वर्षापासून चाललं आहे, त्याला काय.
सर, हा विषय वेगळा, <clears throat> मात्र आता ह्या पूर्ण गोष्टी आता न्यायप्रविष्ट झालेल्या आहे, कोर्टापुढे ह्या सगळ्या गोष्टी येतील. आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय असणार आहे?
आता याच्या पुढची प्रोसेस म्हणजे काल काहीतरी त्यांना अटक केली, दोन दिवसाची पोलीस कस्टडी झाली. त्या कस्टडीमध्ये काय काय निष्पन्न होतं, ह्यांचं कोणाचं रॅकेट आहे का, ह्यांना समजा तो कोकेन असेल तर कोकेन यांना सप्लाय कोणी केलं, <clears throat> हे काय कुठल्या कारणासाठी एकत्र आले होते. आता पोलिसांना तपास कसा करावा हे सगळं चांगलं माहिती असतं, त्याप्रमाणे तपास होईल, त्यांचे मेडिकल होतील, ते सगळं सापडलेलं सगळं ते वैद्यकीय तपासणीसाठी सगळं पाठवलं जाईल, त्यांचे रिपोर्ट येतील. तोपर्यंत मग यांना ज्युडिशियल कस्टडीमध्ये पाठवलं, मग त्यांना जामीन करायचा मागायचा अधिकार होतो. आता N D P S act जो आहे यासाठी स्पेशल कोर्ट आहे, स्पेशल जिल्हा न्यायाधीशांनाच त्या पॉवर्स आहेत. त्यांच्या पुढं जामीन, भविष्यात चार्जशीट आले की केस चालणं, सुनावणी, ह्या सगळ्या प्रक्रिया विशेष न्यायाधीशांपुढे चालतील. ज्या दिवशी दोन दिवसांनी समजा ज्युडिशियल कोर्टात पाठवलं त्याच्या दुसऱ्या दिवशी ते जामिनासाठी अर्ज करतील आणि जामिनासाठी अर्ज केल्यानंतर शेवटी न्यायाधीश देखील ह्या गुन्ह्याचं गांभीर्य बघून की यांचे लिंक कुठपर्यंत आहेत, तपासात काय निष्पन्न आहे निष्पन्न झालं. आणि मग आरोपींच्या बाजूची पण ते ऐकून घ्यायला लागतं कोर्टाला की कसं आम्हाला पॉलिटिकल ह्याच्यातून अडकवलं, कसा ट्रॅप लावला, कशा चुकीच्या गोष्टी केल्या, कशा चुकीच्या बातम्या बाहेर सोडल्या आम्हाला बदनाम करण्यासाठी. हे जर संबंधित न्यायाधीशांना पटलं ताबडतोब जामीन होईल. पण न्यायाधीशांना असं वाटलं की प्रकरण फार गंभीर स्वरूपाचं आहे, कोकेनसारखं बॅन असलेलं ड्रग्ज यांनी वापरले, त्यामुळे पूर्ण तपास होईपर्यंत जर यांना मध्येच जामीन दिला तर तपास कामात अडथळा येऊ शकतो असं न्यायाधीशांना वाटलं. तर त्यावेळेला चारशे डीपर्यंत जामीन देणं योग्य नाही, ह्या ग्राउंडखाली जामीन फेटाळला जाऊ शकतो आणि हा फेटाळल्यानंतर मग आरोपी मुंबई उच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात. ही न्यायालयीन प्रक्रिया.
सर, ही न्यायालयीन प्रक्रिया झाली. मात्र तुम्ही दोन तीन वेळेस तुमचा उल्लेख आला की N D P S act, नेमका हा कायदा काय आहे थोडंसं समजून.
हा कायदा म्हणजे की ज्या गोष्टींना बॅन केलेलं आहे की ड्रग्ज त्या वापरायच्या नाहीत, त्याचं सेवन करायचं नाही, स्टोअर करायचं नाही, ते त्याची कॅरी करायचं नाही किंवा हस्तांतरित दुसऱ्याला कोणाला द्यायचं नाहीत, ह्या ज्या कृती आहेत. आता असे काही केसेस आहेत की खसखस जी असते, खसखस खसखसला देखील बॅन आहे. आता खसखस कारण आफू जो आहे, आफू आफूमध्ये खसखस वापरली जाते, पण आपल्या Maharashtra मध्ये खसखसची शेती करणारे देखील शेतकरी आहेत. माझ्याकडेच एक केस आहे पुरंदर सासवडची की त्यांनी आपलं चुकून ते खसखस लावली आणि त्याला शेतकऱ्यांना माहीत नव्हतं, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, अटक झाली, मीच त्यांचा जामीन केला होता. तर खसखस वापरायला देखील बंदी आहे, कारण त्याचं आफूमध्ये खसखस पण जास्त खाल्ली तर तुम्हाला एक थोडी वेगळी नशा येते, त्याला देखील बॅन आहे. अशा तत्सम गोष्टी. आता तुम्ही हिमालयात जर गेले तर आपले बरेचसे साधू वगैरे ते गांजा वगैरे सेवन करतात आणि त्यांना ते लागतंच त्या पर्यावरणामध्ये. अशा काही गोष्टी त्यात वगळलेल्या आहेत, त्याला थोडंसं कमी केलं आहे. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कॅरी करणं, दुसऱ्याला देणं, वाहून नेणं, बाळगणं, सेवन करणं, ह्या सगळ्या एन डी पी एस ॲक्टनुसार गंभीर स्वरूपाचे गुन्हे ते त्यामध्ये केलेले आहेत. आणि त्याचा जर कोणी व्यापार केला, तो जर अडकला असेल तर वर्षानुवर्षे त्यांना जामीन होत नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. तर एन डी पी एसचा अर्थ थोडक्यात असा आहे.
सर, खूप खूप धन्यवाद.